सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज सगळं तुम्हाला दिव्याचं कलेक्शन, निरांजन कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर बघा, बऱ्याच ताईंना दीपलक्ष्मी हव्या होत्या, जसं की बऱ्याच ताई लक्ष्मीची किंवा त्यांचं वैभव लक्ष्मी व्रत असतं त्यावेळी दीप दीपलक्ष्मी ताईंना ठेवण्यासाठी हव्या असतात.
पाहिजे
तर ह्या दीपलक्ष्मी आहेत, त्याच्यावर तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. हा मोठा दिवा आहे, ह्याच्यामध्ये एक छोटा आपल्याला तुपाचा दिवा मिळतो, तो घ्या दीपलक्ष्मींना लावायला. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे.
ॲड्रेस
तर बघा, तुम्ही हजार रुपयाच्या हजार रुपये आणि प्लस कुरिअर चार्ज तुमची ऑर्डर असेल तर तुम्हाला हा छोटासा डब्बा फ्री मिळतो बरं का, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी आमच्याकडून. तर हा छोटासा दिवा तुम्ही लावू शकता. तर हा तुम्ही एक हजार आणि प्लस कुरिअर चार्ज असेल तर त्याच्यावर तुम्हाला हा तुपाचा डब्बा फ्री मिळतो. तर बघा, हे असं आहे, फ्रीमध्ये तुपाचा डब्बा जो मिळतो तुम्हाला एक हजारपेक्षा जास्त ऑर्डर असणारा, तर हा तुम्ही तुम्हाला फ्रीमध्ये आम्ही ठेवलेला आहे. कारण जे हजाराच्या पुढे किंवा हजार रुपयेपेक्षा जास्त ऑर्डर असेल, हजार रुपयेपर्यंत मिनिमम, आणि त्याच्यावर कुरिअर चार्ज असायला पाहिजे. नाही हजार रुपयाचीच ऑर्डर असेल त्यातच कुरिअर बिरियर, तर त्यांना तो डबा मिळत नाही. हजार आणि प्लस कुरिअर चार्ज असणाऱ्यांना हा तुपाचा दिवा फ्री मिळतो. तसंच बघा, तुम्ही ह्या सगळ्या दीपलक्ष्मी आहेत, तर ह्याच्यामध्ये साईज आहे, तर तुम्हाला मी दीपल दीपलक्ष्मीचा साईज दाखवते. तर ह्या ज्या तुम्ही दीपलक्ष्मी बघताय जे पुढे उभा राहिल्यात, तर ह्यांचा साईज आहे तो किती इंच आहे ह्याचा काकू विचारा बरं. तर बघा, ह्याची साईज आहे किती इंच आहे काकू?
चार चार इंच.
चार इंच आहेत. ह्या दीपलक्ष्मी चार इंच आहेत. तुम्हाला ज्या दीपलक्ष्मी घ्यायचा त्याचा स्क्रीनशॉट, आणि मागची जी दिसते मोठी ते पाच इंच.
या पाच पाच.
तर ह्या तुम्ही ज्या समोर बघताय ह्यांचा साईज चार इंच आहे, आणि ह्या तुम्ही ज्या मोठ्या आता बघताय, ह्या ज्या तुम्ही मोठ्या दीपलक्ष्मी बघताय ह्या पाच इंचाच्या आहेत बरोबर. तर तुम्हाला ज्या दीपलक्ष्मी हव्या अगदी तुम्ही त्या ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान अशा दीपलक्ष्मी आहेत, तुम्ही बघू शकता. तर ज्या ताईंना हव्या त्यांनी ऑर्डर करा. हा पाच इंच आहे आणि हा पाठीमागचा जो आहे छोटा तो चार इंच आहे. तुम्हाला ज्या हव्या त्या तुम्ही दीपलक्ष्मी ऑर्डर करू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला सगळे दिवे आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. फक्त मी एका एका दिव्याची माहिती सांगणार आहे, कारण काय होतं तुम्ही हा डायरेक्ट एवढा मोठा व्हिडिओचा स्क्रीनशॉट पाठवता, नक्की तुम्हाला काय हवं आहे हे समजत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला एक एक दिवा बघायला मिळेल. तर तुम्ही ज्या दीपलक्ष्मी बघितला त्यांचा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ह्या दीपलक्ष्मी हव्या. साईज बघा पाच इंच आणि ह्या पाठीमागचा चार इंच. साईजमध्ये कन्फ्युजन नको व्हायला, पाच इंच आणि चार इंच. तर ह्या बघा, हा चार इंचाचा आहे, ह्या चार इंचाच्या आहेत बरोबर, पाच इंच चार इंच. काकू हे ठेवून द्या, पॅक करा.
तर बघा तुपाच्या वातीचा जो डब्बा आहे तो हा आहे. तुम्हाला एक हजार प्लस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तुपाचे दिवे तुम्हाला एक हजार प्लस कुरिअर चार्ज असेल तर त्या ऑर्डरवरती तुम्हाला हा महालक्ष्मीचा मिळतो. त्याचबरोबर एका तासापेक्षा जास्त चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा तुम्ही प्रत्येक वेळी आमच्याकडे घेता. हा सहा ग्रॅमचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा तूप दिवा नक्की तुम्ही ऑर्डर करा. खूप चांगले आणि छान क्वालिटीचा हा तूप डब्बा आहे बरं का. ज्या ताईंनी घेतला, जसं की तुम्ही बघता मेघाताईंचे व्हिडिओ तुम्ही बघत असता मेघांजली ताईंचे, तर मेघांजली कोळी ताईंनी आपल्याकडून हे तुपाचे डब्बे ऑर्डर केले. तर आज पण त्यांनी बघा छान धनलक्ष्मी कुंचन सेवा केली आहे. त्याचबरोबर त्यांनी नैवेद्य वाटीसुद्धा आपल्याकडं ऑर्डर केली होती. त्यांनी बघा त्याच्यामध्ये शिऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे माता लक्ष्मीला, कारण त्यांच्याकडून खूप छान अशी सेवा घडते बरं का. आणि त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची इच्छा माता लक्ष्मीची असते, म्हणूनच त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोचतात. आणि खरंच त्यांच्या सेवा बघून मला प्रसन्न वाटतं. आणि बऱ्याचशाच ताई त्यांच्या सेवेमुळे सुद्धा सेवेमध्ये आल्या, जसं की त्या स्वामींची मनापासून सेवा करतात आणि त्या चांगलं मार्गदर्शन तुम्हाला करत असतात. तर बघा ताईंनी सुद्धा तुपाचे दिवे त्यांच्या पूजेमध्ये लावायला सुरुवात केली. त्याचबरोबर आजची नैवेद्याची वाटी बघा आजच्या व्हिडिओमध्ये त्यांनी शिरा ठेवलाय, ती सुद्धा आपल्याकडून ताईंनी ऑर्डर केली. धनलक्ष्मी कुंचन, शंख, चक्र, नाम जे आहे ते सुद्धा ताईंनी आपल्याकडून घेतलेलं आहे. नॅचरल अगरबत्त्या. तर बघा खूप सुंदर असं आपलं कलेक्शन असतं नेहमीच आणि ते ताईंच्या माध्यमातून सुद्धा खूप सेवा होते. आणि खरंच ताईंनी खूप मोठी स्वामी सेवा केली की बऱ्याच ताईंपर्यंत धनलक्ष्मी कुंचन, तुपाचे दिवे हे सगळा व्हिडिओ बनवून पोहोचवण्याचं काम ताईंनी केलं. आणि खरंच त्यांची सेवा बघून एक मनाला प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं बरं का. त्यांचे विचारसुद्धा चांगले आहेत बरं का ताईंचे, त्यामुळे त्यांचे विचार सकारात्मक आहेत, सगळ्यांच्याबद्दल चांगला विचार करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. एक यूट्यूबरपेक्षा एक माणूस म्हणून खूप छान आहेत त्या. तर बघा खूप सुंदर असा आता हे हा जो दिवा बघताय हा बऱ्याचशाच ताईने आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तर हा तुम्ही जो सिंगल दिवा बघताय ह्याच्यामध्ये बघा तुम्ही देवी देवतांना दिवा पण लावू शकता आणि अगरबत्ती सुद्धा लावू शकता. तर सुंदर असा हा दिवा आहे, बऱ्याचशाच ताईंना खूप आवडतो, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तर हा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा पानवेल दिवा, आता बऱ्याच ताईंना हा पानवेल दिवा आहे तो खूप आवडतो मनापासून आणि बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून हे पानवेल, आता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही तिळाचं तेल लावा किंवा तुपाची वात लावा, पण कसं आहे तुपाची वात म्हणजे मला इझी पडतं कारण दिवा खराब होत नाही जास्त आणि घासायची एवढी तुम्ही एक चार आठ दिवसात तुम्ही हे दिवे घासू शकता, एकदम नाही का छान जळतात, ह्याचा काही भपका होत नाही किंवा धूर होत नाही. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती कशा ओळखायच्या, तर मार्केटमध्ये तुम्हाला बघा सांगतात शुद्ध प्युअर तुपाच्या वाती आहेत, पण त्याच्यामध्ये वॅक्स असतं, त्याच्यामध्ये बघा मेणबत्ती ॲड असते, पण ह्या धुराचा ह्या दिव्याचा धूर होत नाही अजिबात आणि खूप चांगले असे जळतात बरं का. हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, एक तास दहा मिनिटं चालतात. तर ह्या दिवा जो आहे तो पन्नास पीसचा मोठा डबा मिळतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये बघा असे पन्नास पीसचा हा मोठा डब्बा आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. तर असे हे पान वेल दिवे आहेत, ही जोडी सुद्धा तुम्ही आपल्याकडून ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहे. आजचा व्हिडिओ ताईंचा बघून बऱ्याच ताईंनी मेसेज केले की ताई हा दिवा आम्ही मेघांजली ताईंच्या व्हिडिओमध्ये बघितला, तो उपलब्ध आहे का? हो ताई, तो सुद्धा उपलब्ध आहे. ताईंनी आपल्याकडून तो परचेस केलेला आहे. तर हा दिवा म्हणजे तुपाचे दिवे लावण्यासाठी हे निरांजन घ्या, म्हणजे कसं ह्याच्यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने तुपाचा दिवा प्रज्वलित होतो, खराब होत नाही, काही नाही. हे खास तुपाच्या दिव्यासाठी निरांजन आहे. ज्या ताईंनी आपल्याकडे तुपाचे दिवे ऑर्डर केले त्यांनी हे निरांजनची जोडी किंवा एक घ्या, जसं तुम्हाला शक्य असेल तसं. तर ताईंचा आजचा व्हिडिओ बघून बऱ्याच ताईंनी ह्या दिव्याची सुद्धा इन्क्वायरी केली आणि जे ताईंनी शिरा नैवेद्यासाठी ठेवलेला जो बाउल स्टँड वाटी आहे त्याची सुद्धा बऱ्याच ताईंनी इन्क्वायरी केली. पण कधी कधी बघा ताईंनो स्टॉक आउट होतात बरं का वाट्या, पण तुम्ही पेमेंट करून ठेवा किंवा आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजतं किंवा पुन्हा पुन्हा मेसेज करा आणि विश्वास ठेवा, बुकिंग करून ठेवा. चार दिवस लागतील, आठ दिवस लागतील, जर नसेल तर असेल तर मिळेलच, पण विश्वास ठेवून तुम्ही बुकिंग करा. तर ताईंनी ज्या निरांजन तुपाचा दिवा लावला होता ते हेच निरांजन आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं हे निरांजन आहे, पितळेचं आहे बरं का, प्युअर ब्रासचं हे निरांजन आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी अगदी ऑर्डर केलं तरी सुद्धा चालेल, खूप सुंदर. त्यामुळे तुम्ही निरांजनची जोडी घ्या आणि हा एक तास चालणारा तुपाचा दिवा, एक तास दहा मिनिटं. तसंच बघा एक छोटा पण आहे तुपाचा दिवा जो की अर्धा तास चालतो, म्हणजे जसं तुम्हाला शक्य असेल तसे तुम्ही दिवे ऑर्डर करू शकता. दहा मिनिटाचा सॉरी अर्धा तास चालणारा पण दिवा आपल्याकडे मिळतो, त्याचे तो पण तुम्ही छोटा डब्बा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये तीस वाती असतात आणि हा जो तुम्ही मोठा बघताय ह्याच्यामध्ये पन्नास वातीचा डब्बा असतो, त्यामुळे तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही घेऊ शकता. तर हे निरांजन ज्यांना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. जाड आहे, पितळेचे आहे, तुम्ही एक घेऊ शकता किंवा जोडी घेतली तरी उत्तम. बघा आज ताईंनी ज्या नैवेद्य वाटीमध्ये माता लक्ष्मीला धनलक्ष्मी कुंचन विष्णू लक्ष्मीची सेवा करताना ज्या वाटीमध्ये शिऱ्याचा नैवेद्य दाखवला ती ही वाटी आहे. ह्याला बाउल स्टँड वाटी असं म्हणतात. तर तुम्ही ज्यांना हवी त्यांनी ऑर्डर केली तरी चालेल. कधी कधी बघा आता व्हिडिओ बनलाय आणि व्हिडिओ बनल्या बनल्या एक दोन तीन तासामध्ये जवळपास जास्त नाही पण एक वीस पंचवीस वाट्या बुक होतात बरं का. तर जर संपल्या, स्टॉक आउट झाल्या तरी तुमचा पेमेंट करून ठेवा, आल्याला तुम्हाला ह्या वाटी पाठवण्यात येईल.
हो, ते संपलं.
तर ही बाउल स्टँड वाटी म्हणतात. ह्याच्यात मी अन्नपूर्णा मातेला ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये नैवेद्य सुद्धा दाखवण्यासाठी खूप चांगली आहे बरं का.
आणा आणा.
मोठी आहे, ह्याच्यामध्ये शिरा, पोहे, तसंच माता लक्ष्मीसाठी मकाने, गुळ फुटाणे, म्हणजे तुम्ही कोणताही ह्याच्यामध्ये नैवेद्य ठेवू शकता. त्यामुळे ताईंनी आज व्हिडिओमध्ये ही वाटी दाखवली, शिरा ठेवलेला नैवेद्य. तर बऱ्याच ताईंनी ह्याची इन्क्वायरी केली. तर ही सुद्धा बाउल स्टँड वाटी ह्याला म्हणतात. तर ही नैवेद्याची वाटी आहे, ही सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल.
खूप सुंदर आणि खोलगट आहे. ह्याच्यावर तुम्ही माता लक्ष्मी किंवा माता अन्नपूर्णा किंवा भगवान विष्णू लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची ही बाउल स्टँड वाटी प्युअर ब्रास आणि ठोक्याची आहे, पितळेची. त्याचमध्ये बघा ही छोटी ठोक्यांची वाटी आहे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही खडी साखर, शिरा, पोहे, तसंच देवी देवतांना चहा, दूध तुम्ही काही ह्याच्यामध्ये नैवेद्य प्रसादासाठी ठेवू शकता. तर ही सुद्धा बघा ठोक्याची छोटी वाटी आहे. जी वाटी हवी अगदी ती ऑर्डर करा. त्यामध्ये बघा भरीव आणि जाड असणारी ही एक वाटी आहे बरं का. ही भरीव आणि खूप जड आहे, तर ही एक वाटी आहे. म्हणजे नैवेद्य वाटीमध्ये ह्या दोन वाट आपल्याकडे ह्या तीन प्रकारच्या वाट्या सध्या उपलब्ध आहेत. जी हवी अगदी ती तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्हाला धूपदाणी, बऱ्याच ताईंना धूपदाणी हवी होती, तर ही बघू शकता ही कमळाची धूपदाणी आहे बरं का. ह्याच्यावरती माता लक्ष्मीची तुम्ही मूर्ती सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची कमळाची धूपदाणी आहे. तर ह्या कमळाच्या धूपदाण्या भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी अगदी ऑर्डर करा. जड आहे बरं का, हे बघा हे अशी जड आहे. ह्याच्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून सुद्धा सेवा करू शकता. खूप जड आणि चांगल्या क्वालिटीची ही कमळ धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी चालेल. सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे. लवकरात लवकर ह्याचं फास्ट बुकिंग करा. ह्याच्यावर धूप पण बसतो किंवा तुमची एखादी घरातली लक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा तुम्ही आरामात ठेवू शकता. बघा कुबेर दिवे, बऱ्याचशाच ताईंना कुबेर दिवे हवे होते, तर हे कुबेर दिवे सुद्धा आपल्याकडे डिझाईन मध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याच ताईंनी हे ऑर्डर केले, तर ह्याला कुबेर दिवे असं म्हणतात. तर या कुबेर दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही तुपाची वाट ठेवू शकता बरं का. कारण कसं आहे, आपण तेलाने आपले ड-, दिवे खराब होतात, त्यामुळे तुपाचा दिवा अगदी सोप्या पद्धतीने लावता पण येतो आणि स्वच्छ क्लीन करता येतो. आणि त्याचबरोबर तुपाचा दिवा हा देवी देवतांना प्रिय आहे, कारण तुपाने आपल्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे तुपाचा दिवा तुम्ही लावत असाल तर खूप चांगला आहे, कारण अखंड लक्ष्मी नांदते घरामध्ये तुपाच्या दिव्याने. तर हा जो कुबेर ल-, कुबेर दिवा आहे, त्याचबरोबर बघा अशामध्ये सुद्धा आपल्याकडे कुबेर दिवे आहेत. कुबेर कासव दिवा, त्याला कुबेर पण आहे आणि खाली कासव आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा असा खाली कासव आहे आणि वरती कुबेर आहे. कुबेर कासव दिवा, जो दिवा हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. बघा मोर दिवे, बऱ्याचशाच ताईंना मोर दिवे आवडतात बरं का. खूप छान आहे. लक्ष्मीची सेवा किंवा भगवान विष्णूंची सेवा करताना असे मोर दिवे प्रज्वलित करून सेवा केली तर खूप मनाला प्रसन्न वाटतं. तर ह्याच्यामध्ये तुपाचा छोटा दिवा ठेवायचा, मोठा नाही ठेवायचा. एक तास अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा ठेवून सुद्धा तुम्ही ह्या मोर दिवे धनलक्ष्मी कुंचन समोर किंवा देवी देवतांसमोर लावून ह्याची विधिवत पूजा करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे मोर दिवे आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा धनलक्ष्मीची सेवा करताना दीपलक्ष्मी सुद्धा तुम्ही त्यांच्यासमोर ठेवू शकता. तर ह्याला मोर दिवे असं म्हणतात. तुम्ही जोडी घेऊ शकता, कारण ही जोडीच मिळते बरं का. एकाला दिवा बऱ्याच ताई म्हणतात, पण एक दिवा देत नाही, कारण ही जोडी येते. त्यामुळे बघा मोर मोराचा दिवा असं म्हणतात त्याला. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
बघा कमळ समय, बऱ्याच ताईंना ही कमळ समय आहे ती खूप आवडते बरं का. खूप चांगले आणि छान क्वालिटीची कमळ समय आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर करा. ह्याला कमळ मो समय असं म्हणतात. खूप सुंदर हा दिवा आहे बरं का. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरामध्ये कमळ दिवा अवश्य प्रज्वलित करा. खूप सुंदर क्वालिटीचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जोडी पण मिळेल आणि सिंगल सुद्धा मिळेल. तर बघा आमच्या टीमचं काम चालू आहे बरं का. पॅकिंगचं काम सध्या सगळ्यांचं चालू आहे. तर बघा हा मोर कमळ दिवा असं ह्याला कमळ दिवा असं म्हणतात. तर हा दिवा ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि ऑर्डर करा. तर बघा बऱ्याचशाच ताईंना असे छोटे निरांजन समय आवडतात. तर हे छोटे निरांजन समय आपल्याकडे मिळतात. बऱ्याचशाच ताईंना हवे आहे. ह्याला निरांजन समय असं म्हणतात. छोटीशी निरांजन समय. ज्या ताईंना जोडी हवी त्यांनी जोडी घ्या, ज्यांना सिंगल हव्या त्यांनी सिंगल घ्या. ह्याला निरांजन असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं निरांजन आहे. त्याचबरोबर बघा ह्या अशा छोट्याशा टोपल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचे रत्न जसे की गोमती चक्र, बांगड्या किंवा हळकुंड ठेवू शकता माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी. तर ह्या टोपल्या सुद्धा तुम्हाला अगदी घर बसल्या मिळणार आहेत. ह्याला तुम्ही हळदीचं लिंपण करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हळदीचं लिंपण करून त्याच्यात सात कवड्या, सात गोमती चक्र, त्याच्यामध्ये सात सात बांगड्या असं करून सुद्धा माता लक्ष्मीची सेवा तुम्ही ह्या टोपल्या ठेवून सुद्धा करू शकता. खूप सुंदर आणि छान आहेत आणि तुमच्या बजेटमध्ये आहेत बरं का. जास्त काही कॉस्टली नाही. काहीतरी एक पंचवीस रुपयाला काहीतरी एक टोपली तुम्हाला ही मिळते. त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मी सेवा करताना एखाद्या शुक्रवारी ह्याला असं हळदीचं लिंपण करा आणि त्याच्यामध्ये गोमती चक्र, कवड्या, त्याच्यानंतर हळकुंड, क पिवळ्या कवड्या, बांगड्या हे सगळं त्याच्यामध्ये जरी ठेवलं तरी सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. तर हे आजचं असं कलेक्शन होतं. जर तुम्हाला हवं असेल तर स्वामी मूर्ती आर्टचा number eight zero eight zero eight zero eight zero काय number eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज नक्की करा. तर तुम्हा सर्वांना घरोघरी वेळेवरती पूजा साहित्य देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आमची टीम चोवीस तास काम करते, तरी समजून घ्या. आता हे दिवा पॅक करायचं काम चालले फ्रीवाला. काकू न चुकता फ्रीचा दिवा देते बरं का. बाकी सामान शॉर्ट आलं तरी समजून घ्या, पण फ्रीचा दिवा कधी विसरत नाही का हो?
हो, फ्रीचा दिवा गेलाच पाहिजे.
तर बघा हे फ्रीचा दिवा द्यायला मनीषा विसरत नाही. ते कॉन्ट्रॅक्ट मनीषा कुकडे आहे. एक हजार प्लस कुरिअर चार्ज असतो. त्यांना फ्रीचा दिवा मनीषा काकू आठवणीने देते. सामान शॉर्ट देईल पण फ्रीचा दिवा कधी विसरणार नाही, समजून घ्या. आणि ज्यांचं शॉर्ट सामान येतं त्यांना नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल बरं का, काळजी करू नका. तर हे असं आमच्या टीमला आम्ही सांगतो की शॉर्ट देऊ नका, कारण तुम्हाला पुन्हा कुरिअर पुन्हा हे सगळं होतं. अय अय काय बघितलं का शुभम, सांग ना, ऑर्डर मिळेल, काळजी करू नका,
हा. माझं मिळेल.
घरपोच मिळेल.
गरजा मिळेल.
काळजी करू नका.
काळजी करू नका.
व्यवस्थित पाठवू.
मी.
तिला तिला
श्री स्वामी समर्थ.
हे प्राजक्ता बघा, प्राजक्ता शुभमची बहीण झाली आज. आणि हे बघा आमच्या स्वामी मूर्ती आर्टच्या मॅनेजर वंदना मोरे, ह्या मॅनेजर आहेत बरं का. सगळं मॅनेज करतात स्वामी मूर्ती आर्टमध्ये, कडक आहेत मॅनेजर. नाही मॅनेजर काय कोणी काय बोलत तर मॅनेजर लगेच असं वाटतं की नको कोणाच तरी मन दुखवायला. का हो काकू? तर हे असं आमचं स्वामी मूर्ती आर्टचं काम चालू आहे. तरी तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, ऑर्डर मिळेल लवकरात लवकर. वेबसाईट आपली येते, त्याच्यावरती अगदी सोप्या पद्धतीने बुकिंग करा.